नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्याबाबतचा शासन निर्णय आज तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेला आहे. आपण बघतो, शाळांमध्ये शिक्षकांना अनेक प्रकारची कामं दिली जातात. मग ती शैक्षणिक कामंही असतात आणि अशैक्षणिक कामंही असतात. त्यामुळे होतं असं, शिक्षकांना मुलांना शिकवायचं सोडून ती शासनाने दिलेली कामं करणं बंधनकारक असतं. त्याचा परिणाम हा शिक्षणावर होतो आणि मग मुलांना वेळेवर शिकवलं जात नाही आणि साहजिकच जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता ढासळते. असं लक्षात आल्यानंतर शिक्षकांना फक्त शैक्षणिक कामच बंधनकारक करून अशैक्षणिक कामं त्यांनी करण्यास मनाई घालण्यात आलेली आहे आणि शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज जारी करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय नेमका काय आहे, शैक्षणिक कामं म्हणजे नेमकी कोणती कामं आणि अशैक्षणिक कामं म्हणजे कोणती जी श शिक्षकांनी करावयाची नाहीत, याबद्दलची इत्थंभूत सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला सहज पोहोचतील. मित्र, या ठिकाणी आपण बघू शकतो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शैक्षणिक व अशैक्षणिक कामांच्या वर्गीकरणाबाबत हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर शासन निर्णय नेमका काय आहे, तर अशैक्षणिक कामे म्हणजे ज्याचा शिक्षण विभागाशी संबंध नाही किंवा अन्य विभागाकडे परंपरागतरित्या जी कामे शिक्षकांना सांगितली जातात अथवा जी डेटा एंट्री जिचा थेट शिक्षकांशी संबंध नाही अथवा यासाठी अन्य साधने वापरून जी पूर्ण केली जाऊ शकतात अशा प्रकारच्या कामांना अशैक्षणिक कामे समजण्यात यावीत. ज्या बाबीचा शिक्षण या बाबीशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध आहे अशा सर्व बाबी शैक्षणिक समजण्यात याव्यात. या अनुषंगाने सोबतच्या परिशिष्ट अ येथे शैक्षणिक कामे नमूद करण्यात येत असून शिक्षक वर्गाने सदर शैक्षणिक कामे करणे आवश्यक राहील. शैक्षणिक कामांव्यतिरिक्त परिशिष्ट ब येथे अशैक्षणिक कामे नमूद करण्यात येत आहेत. सदर अशैक्षणिक कामे शासनाच्या कोणत्याही विभागाकडून शिक्षकांना बंधनकारक करण्यात येऊ नयेत. बालकांचा मोफत व शिक सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील कलम सत्तावीस खाली परिशिष्ट क येथे नमूद केलेली दशवार्षिक जनगणना, आपत्ती निवारणाची कामे व स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य विधिमंडळ व संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकांची कामे ही शैक्षणिक कामाव्यतिरिक्त येणारी कामे शिक्षकांनी करणे अनिवार्य राहील.
बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत शिक्षकांना अशैक्षणिक कामे न देणे तरतूद असल्याने परिशिष्ट ब मध्ये नमूद करण्यात आलेली अशैक्षणिक कामे राज्यातील शिक्षकांना न देण्याबाबत इतर विभागांनी सूचना निर्गमित कराव्यात, असा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. आता या ठिकाणी आपण नेमकी शैक्षणिक कामांची आणि अशैक्षणिक कामांची वर्गवारी पाहूयात. आता शिक्षकांना देण्यात येत असलेली शैक्षणिक कामे प्रामुख्याने खालील विभागात गणली जातात. प्रत्यक्ष शिक्षणाची कामे, शिक्षणाशी संबंधित माहिती संकलनाचे काम, विद्यार्थी लाभाच्या व शैक्षणिक विकासाच्या योजना, शिक्षक अनुषंगिक कामे. प्रत्यक्ष शिक्षका शिक्षणाची कामे शासनाने निश्चित केलेल्या अभ्यासक्रमानुसार अध्यापनाचे कार्य करणे, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पूर्व प्राथमिक वर्गासं संदर्भातील अध्यापन व इतर अनुषंगिक कामे, शिक्षकांना अध्ययनाच्या विषयात पारंगत होण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे. उदाहरणार्थ महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांनी विकसित केलेले, शिफारस केलेले विविध प्रकारचे मोबाईल ॲप इत्यादीचा अध्ययन अध्यापनात उपयोग करणे. सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन करून प्रत्येक मूल शिकले पाहिजे याकडे लक्ष देणे. त्यासाठी त्यांचे अभिलेखे जतन करण्याबरोबरच प्रत्यक्षात त्या मुलांच्या अध्ययन निष्पत्तीमध्ये लक्ष देणे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची इयत्ता बारावीपर्यंतचे शिक्षण अपेक्षित अध्ययन निष्पत्तीसह पूर्ण करेल यासाठी चाइल्ड ट्रॅकिंग, त्यांच्या प्रगतीचा संकलित अहवाल जतन करण्यासाठी हॉलिस्टिक रिपोर्ट कार्ड नियमित सर्व नोंदींसह अद्ययावत ठेवणे. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व आठवी, N M M S, N T S, M T S, प्रज्ञाशोध परीक्षा इत्यादी परीक्षांसाठी तयारी करून घेणे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा व क्रीडा विकास करण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करणे. उदाहरणार्थ क्रीडा, चित्रकला, हस्ताक्षर, वक्तृत्व स्पर्धा इत्यादी. अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तके विकसन, संशोधन व मूल्य मूल्यमापन विकसनात प्रशिक्षण रचना, त्या अनुषंगाने होणाऱ्या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभाग घेणे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मूल्यसंस्कार, राष्ट्रीय नेते यांची जयंती, पुण्यतिथी, इतर विशेष दिन साजरे करणे, अभ्यास सहल आयोजित करणे, शाळा स्तरावरील विविध समित्यांवर अध्यक्ष, सचिव म्हणून कामकाज करणे. न्याय, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, वैज्ञानिक दृष्टिकोन, लोकशाही जीवनपद्धती या बाबी समोर ठेवून शिक्षकांनी स्वतःच्या क्षमता संवर्धन विकसनासाठी शासकीय संस्थांनी आयोजित केलेले प्रशिक्षण शिबिरास उपस्थित राहणे ही सर्व कामे शिक्षणाशी संबंधित आहेत. शिक्षणाशी संबंधित माहिती संकलनाची कामे.
U D I S E व प्लस व सरल प्रणालीत आवश्यक माहिती भरणे व त्याचे अद्य अद्ययावतीकरण करणे, शाळेत न जाणाऱ्या मुलांचा शोध घेणे व नजीकच्या शाळेत त्यांची नावनोंदणी करण्याची निश्चिती करणे, नवसाक्षरांचे सर्वेक्षण करणे, योजनांसाठी अत्यावश्यक माहिती शासन व स्थानिक स्वराज्य संस्थांकडे उपलब्ध नाही ती ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने मागवणे, ही माहिती स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या यंत्रणेमार्फत संकलित करणे. तर विद्यार्थी लाभाच्या व शैक्षणिक विकासांच्या योजनांबाबतची कामे. शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांसाठीच्या विविध प्रकारच्या योजनांची शाळा स्तरावर अंमलबजावणी करणे. शाळांसाठी केंद्र पुरस्कृत योजना, राज्य शासनाच्या योजनांची योजनांसाठी शाळांची प्रत्यक्ष गरज विचारात घेऊन शाळा विकास आराखड्याच्या माध्यमातून नियोजनासाठी आवश्यक माहिती उपलब्ध करून देणे, या योजनांतर्गत मंजूर कार्यक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करणे, गैरहजर मुलांच्या पालकांसोबत भेटी घेऊन त्यांचे उद्बोधन करणे, शाळा पूर्वतयारी करणे, दा शाळेत दाखलपात्र मुलांचा शोध घेणे, शैक्षणिक जाणीव जागृती करणे, त्या अनुषंगाने मेळावा, शिबिर घेणे, पहिले पाऊल इत्यादी उपक्रमांची अंमलबजावणी करणे, शाळा सुधार योजना अंतर्गत लोकसहभागाची माहिती भरणे, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत येणारी कामे. ही सर्व उपरोक्त कामे ही शैक्षणिक कामे म्हणून गणली जावीत. आता अशैक्षणिक कामे कोणती? गावात स्वच्छता अभियान राबवणे, प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी आवश्यक कामांव्यतिरिक्त निवडणूकविषयक नियमित चालणारी कामे करणे, हागणदारी मुक्त अभियान राबवणे, इतर विभागाच्या विविध योजनांसाठी विद्यार्थी लाभार्थी म्हणून पहिल्यांदा नोंद केल्यानंतर पुढील वर्गासाठी परत नोंदणी करणे, गावातील तंटामुक्ती व इतर समित्यांवर सदस्य म्हणून काम करणे, इतर संस्थांकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आयोजित करणे, शासन किंवा शासनाच्या संस्था जसे शिक्षण आयुक्तालय, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांच्या मान्यतेने स्वयंसेवी संस्था किंवा अन्य बाह्य संस्था यांच्यासोबत झालेले सामंजस्य करार वगळून इतर स्वयंसेवी संस्था किंवा अन्य बाह्य संस्था यांच्याकडून राबवण्यात येणाऱ्या उपक्रमात सहभागी होणे, करून घेणे. विविध प्रकारचे सर्वेक्षणे, त्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे सर्वेक्षण, पशु सर्वेक्षण, शौचालय सर्वेक्षण इत्यादी सर्वेक्षणाचे काम करणे. शालेय कामकाजाव्यतिरिक्त अन्य विभागांची माहिती संकलित करून त्या त्या विभागाच्या ॲप संकेतस्थळावर नोंद करणे. जी माहिती संगणकीय प्रणालीमध्ये उपलब्ध आहे ती माहिती ऑफलाईन पद्धतीने दुबार मागवणे. अनावश्यक प्रशिक्षणे, कार्यशाळा, उपक्रम, अभियाने, मेळावे इत्यादी शासनाच्या मान्यतेशिवाय राबवले जाणे. शासन मान्यता नसलेल्या अशा प्रकारच्या कार्यक्रमात शिक्षकांनी कर्तव्य कालावधीत ऑन ड्युटी सहभाग घेणे. शिक्षण विभागाकडील कामाव्यतिरिक्त अन्य विभागाकडून देण्यात येणारी कामे ही कामे अशैक्षणिक म्हणून गणली जावीत. आता परिशिष्ट क मध्ये बालकांचा मोफत व सक्तीचा अधिनियम दोन हजार नऊमधील कलम सत्तावीस अंतर्गत नमूद अनिवार्य कामे, दशवार्षिक जनगणना, आपत्ती निवारणाची कामे, स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य विधिमंडळ व संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकांची कामे तर ही अनिवार्य असणार आहेत. अशा प्रकारे शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामांची आपण या ठिकाणी मित्रहो गणना बघितली. यामुळे नक्कीच शिक्षकांवरील कामाचा लोड हा कमी होणार असून त्यांना पूर्ण वेळ विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि अध्या अध्ययनासाठी अध्यापनासाठी मिळणार आहे. जास्तीत जास्त वेळ त्यांना विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी मिळणार आहे आणि साहजिकच यामुळे आपल्या राज्यातील शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यास किंवा वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. मित्रहो, सर्व पालकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पालक असलेल्या जास्तीत जास्त ग्रुप्सवरती हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे पालकांनासुद्धा शिक्षकांनी कोणती कामे करणे अनिवार्य आहे आणि कोणती अशैक्षणिक कामे करणे त्यांना बंधनकारक नाही हे पालकांच्याही लक्षात येईल आणि त्यामुळे पालकांचासुद्धा शिक्षकांबरोबर शैक्षणिक गुणवत्ता वाढीत हातभार लागेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.